नमस्कार, आज आपण बघणार आहोत पुरणाचे दिंड कसे बनवायचे ते. नागपंचमीच्या सणाला आमच्या गावाला पुरणाचे किंवा गुळाचे दिंड करतात. तर पुरणापासून कसे बनवायचे ते मी आज दाखवणार आहे. इथं मी 1 कप डाळ घेतलेली आहे, ती 2 वेळा स्वच्छ धुतली आणि 1 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. नंतर 3 ग्लास पाणी ओतायचं, ते थोडं कोमट झालं की त्याच्यामध्ये डाळ टाकून अर्धा ते पाऊण तासामध्ये ती शिजली जाते. डाळ शिजल्यानंतर काय करायचं, त्यातलं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आपण, जसं नेहमी पुरणपोळी करताना करतो तसंच. आणि कोरडी डाळ होईपर्यंत बारीक गॅसवर तिला परतून घ्यायची. नंतर काय करायचं, अर्धा कप गूळ घ्यायचा, किसलेला गूळ घेतला आहे मी इथं, तो टाकायचा आणि ह्या डाळीसोबत चांगला मिक्स करून घ्यायचा. गुळाला पाणी सुटतं आणि मग ते पाणी आटेपर्यंत चांगली डाळ परतून घ्यायची. नंतर थोडीशी विलायची पावडर टाकायची कुटलेली आणि थोडी चिमूटभर जायफळ पावडर. आता ही डाळ चांगली परतायची आपल्याला जोपर्यंत त्यातलं ते पाणी आटत नाही आहे. तुम्हाला दाखवते बघा, याच्यातलं सगळं पाणी आता आटलंय आणि गॅस बंद करायचा. थोडीशी थंड झाली की पुरणाची जाळी घ्यायची किंवा तुम्ही मिक्सरला वाटलं तरी पण चालतंय. आणि ह्या जाळीतून आपल्याला थोडं थोडं करत, मी इथं ग्लासचा वापर करते, ते ग्लासने आणि लगेच करायला घ्यायचे. आता तुम्हाला दाखवते की किती चांगलं बारीक झालं आहे ते. अशा पद्धतीने बाकीचं सगळं पुरण करून घ्यायचं आणि ते साईडला ठेवून आता आपण पीठ मळूया. त्यासाठी काय करायचं, 1 वाटी गव्हाचं स्वच्छ चाळलेलं पीठ घ्यायचं, चिमूटभर मीठ टाकायचं आणि अर्धा चमचा तेल टाकून थोडं थोडं करत हे पाणी टाकून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आपल्याला. हे पीठ एकदम चपातीसारखं असं मऊसर नाही मळायचं आणि पुरीसारखं पण घट्ट नाही मळायचं, थोडं मीडियम ठेवायचं आहे. आता हे पीठ मळून झालं की मी अर्धा तास साईडला ठेवलं होतं. नंतर काय करायचं, त्याच्यामध्ये अर्ध्या तासानंतर थोडंसं चमचाभर तेल टाकायचं आणि त्याला परत एकदा छान मळून घ्यायचे. हे पीठ मळून झालं की पुरी करताना आपण कसे त्याचे छोटे छोटे गोळे करतो तसे करून घ्यायचे त्या आकाराचे आणि त्याचेच आपण दिंड करणार आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी जो आपण भावाचा उपवास पकडतो तो उपवास नागपंचमीच्या दिवशी सकाळी हे दिंड करून ते खाऊन सोडतात. आता काय करायचं, पुरीच्या आकारा एवढं आपल्याला ते लाटून घ्यायचे, म्हणजे पुरीच करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडंसं असं पुरण चपटं करायचं, ते ठेवायचं आणि एक मी तुम्हाला दाखवते बघा तशा पद्धतीने त्याला सगळ्या साईडनी आपल्याला लॉक करून घ्यायचे. तुम्हाला दिसेल बघा, चौकोनी असे दिंड करून घ्यायचेत आपल्याला. आता एक तयार आहे आपला दिंड करून आणि सगळ्या साईडनी चांगलं ते पॅक करून घ्यायचे, नाहीतर काय होईल, पुरण बाहेर येईल. अशा पद्धतीने बाकीचे सगळे दिंड करून घ्यायचे.
आणि काय करायचं, उकडायला ठेवायचे. पातेल्यामध्ये मोठं पाणी ठेवायचं. नंतर त्याला उकळी आल्यानंतर एक चाळणी घ्यायची, चाळणीला तुपाचा हात लावायचा, त्याच्यामध्ये दिंड केलेले ठेवायचे आणि ते दिंड बरोबर बारीक गॅसवरती 20 मिनिट उकडून घ्यायचे. असे हे पारंपरिक पदार्थ तळलेले नाही, तेलकट नाही, खायला पौष्टिक आणि चवीला पण छान. ह्या नागपंचमीला हे दिंड तुम्ही नक्की करून बघा. आणि खाताना काय करायचं, हे थोडेसे थंड झाले की त्याला मध्ये फोडून घ्यायचं आणि वरून तूप टाकायचं आणि खायला बसायचं. आता इथं 20 मिनिट झाले होते, मग मी त्यांना उतरून घेतलं, थोडंसं थंड करायचं आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आणि दिंड बनवून खाता खाता सबस्क्राईब करायला विसरू नका.